बाबा हनुमान जी को महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. सर्वांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक, भगवंताचे उगमस्थान, बाबाचे निवासस्थान, सेवक संघटना टिमकी नागपूर उमरेड अंतर्गत शाखा हिवराविरी माध्यमातून आज श्रीमान्य सचिनजी नवघरे साहेब यांच्या निवासस्थानी नवे आव्हान नुकतेच पार पडले आणि एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली आहे. हा चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसे आमची लाडकी वाराणसी आई, आईला प्रणाम. सर्व मन सेवक सेविका आणि बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. कमी आहे आपल्याला, कारण आपल्याला निसर्गाने थोडंसं आपल्याला अडथळे दिले आणि हेच भगवंताचे कार्य हेच आपले चांगले पार पडून राहिले. महान कृपा या मार्गाची. सचिनजी नवघरे अनेक मंदी असताना स्वतःसाठी तो मार्गात नाही आला. आता आपण स्वतःच्या मुलासाठी येतो, पण त्याने स्वतःच्या भावासाठी हा मार्ग स्वीकारला. कारण भाऊ दारू पेत होता, सचिनला बरं वाटत नव्हतं, कारण आपण दारू पेत नाही, आपलं कुटुंब सुरक्षित राहिलं पाहिजे असं सचिनचं म्हणणं होतं. पण जेव्हा भावाला दारूचा छंद लागला तेव्हा त्यांच्या कुटुंबात वाद निर्माण झाला. त्यांनी विचार केला, आपण चार लोकांचं कुटुंब आहे, आज दारू भाऊ पिते, उद्या बरबाद आपली जिंदगानी होईल. त्यांनी भावासाठी आपल्या पती पत्नीचा आईचा विचार केला आणि या मार्गाचा स्वीकार केला. पण सचिनला या मार्गात येऊन सुखी बनला. तरी काही दिवस त्यांच्या भावाला दारूचा छंद लागला, त्याच्यामुळे आणखी वाद निर्माण झाला. भावानं आपलं घर सांभाळलं आणि सचिननं किर्याची रूम के रूम केली आणि आपला दोघाचा कुटुंबाचा सांभाळ केला. किती एक बाबाची कृपा महान आहे. आणि सचिन नवघरे हा मार्गात आला, भाड्याच्या घरी राहत होता. खूप त्यांची परिस्थिती खराब होती. पण जेव्हा बाबाला शब्द दिला, बाबा मी या मार्गात सुखासाठी आलो पण मला दुःख मिळून राहिलं, तेव्हा परमेश्वरानं जेव्हा तो लढला, नाही मी ह्या मार्गामध्ये येतो, मी भावाचा अलग राहणार, माझं अलग राहणार आहे आणि आम्ही दोघं पती पत्नी आणि आम्ही आई आम्ही भगवंताचे कार्य करायला तयार आहोत. त्याने काही दिवस समाधान मिळालं, त्यांनी कार्य ठप्प ठेवले. आणखीन त्यांच्यावर दुःखाच्या पातळ्या निर्माण झाल्या. आणखीन त्याला विचार आला, कार्य कुठून घ्या, भगवंत एकच आहे, लक्षात ठेवा माझ्या सेवक बांधवांनो. बाबांनी एकच एक अगरबत्ती लावायला सांगितली ना, आपले दुःख दूर झाले. आपण म्हणतो त्या कार्यकर्त्याचे शब्द वेगळे आहे, ह्या कार्यकर्त्याचे शब्द, आपल्या वागणूक या बरोबर पाहिजे. कार्यकर्ता तुम्हाला समजून सांगा, कधी कधी होऊ शकते, मी प्रत्येकाचं सांगणार नाही, मी स्वतःच्या जीवनासाठी सांगतो. एखाद्या सेवकाकडून चुकीची पातळी माझ्यापर्यंत आली, मी त्याला समजून सांगण्याचं काम आहे माझं. कारण त्याचं आज त्याला समजून सांगितलं नाही, त्याचं कुटुंब ग्रस्त होईल, त्याच्या कुटुंबाला समाधान मिळणार नाही आणि त्यांचं कुटुंब वाया जाईल. म्हणून मला कधी कधी शेवकीनबाईची कीव येते, मनुष्य अलगच राहते पण तिला कुटुंबाचा सांभाळ करावा लागते. कधी एक एखादी व्यक्ती आपल्या कुटुंबात घरी आला, चहा मांडायचा, साखर कुठं आहे, चहापत्ती कुठं आहे, बायला कळते. माणसाला काय जेवला हात पुसला का चालला तिकडे. लक्षात ठेवा, कधी कधी प्रश्न असा येते शेवकीन बाईवर का खरोखरच आपण सामोर धसून भगवंताचे कार्य करणं महत्वाचे, लक्षात ठेवा. सेवक टाळाटाळी करते, पण शेवकीनं समोर धसून आपल्या पतिदेवाला आपल्या समोर ठेवायचं नाही. बाबाचा आदेश काय आहे? खरोखरच आपण या मार्गात आलो, रेग्युलर कार्य घ्या. बरेचसे सेवक लोक कार्य घेत नाही, काहून नाही घेत, इकडे तिकडे इटकावून मिळत नाही. अरे आपल्याला काय, आपल्याला सुख शांती समाधान मिळालं पाहिजे. आज आपण अनेक सारखं वागलं, आपल्या कुटुंबात दुःख येईल, दुःखाच्या पातळ्या निर्माण होईल होईल आणि आपल्याला समाधान मिळणार नाही. म्हणून बाबांनी म्हटलं, तुम्ही या मार्गात आल्यानंतर तत्व शब्द नियमानं वागा, बाबाच्या आदेशाचं पालन करा. बाबांनी रेग्युलर कार्याचा आदेश दिला सेवकाने, कार्य घेतले पाहिजे. बऱ्याचशा सेवकांनी बेचाळीस दिवसाचे त्यागाचे कार्य केले, कोणी साधे कार्य केले, तेव्हापासून कार्य घ्यायला कंजूसपणे करतात, पैसा लागत नाही, फुकटाची सेवा आहे, पण आम्ही कुठेतरी डगमगत आहोत आणि आपल्या दुःखाच्या पातळ्या निर्माण तयार होत आहे. म्हणून सचिन नवघरे हा मार्गात आला. त्यांची इच्छा होती का मी त्यागाचे कार्य घेईन, माझ्याकडे आला डबल, तुला रेग्युलर कार्य घ्यायचे असेल आणि दोन तीन महिन्यात त्यागाचे कार्य घ्यायचे असेल तर मी कार्य देतो ना, कार्य देत नाही, हे माझे शब्द होते. कारण पहिलं त्यानं माझ्याकडून कार्य सोडले, कार्य घेतले आणि काही दिवसानंतर दुसऱ्या कार्यकर्त्यांनी कार्य केले. मग माझ्याकडे आणखीन आला, मी ना त्याची क्यू घेतली, कार्य देतो तुला, पण तुला रेग्युलर दोन महिने कार्य घेऊन तुला त्यागाचे कार्य करावं लागेल. त्यांनी वचन दिलं, साहेब ठीक आहे, मी दोन महिन्यानंतर त्यागाचे कार्य घेईन. त्यांनी आपली परिस्थिती पाहून आपलं मकान तयार केलं आणि बाबाच्या शब्दाला मानलं का नाही, मी वचन दिलं होतं का मी दोन महिन्यानंतर त्यागाचे कार्य घेईन. त्यांनी मकान बांधलं, त्यांची इच्छा पूर्ण झाली. मकान बांधल्यानंतर आपले त्यांचे नव मासिक भावना सात झाले. त्यांची इच्छा होती का बाबा मला फोर व्हीलर गाडी पाहिजे. हा बाबा दयाळू आहे, तुम्ही तत्व शब्द नियमानं वागा, तुमची इच्छा पूर्ण करेल. केव्हा करेल? जेव्हा तुम्ही बाबाच्या शब्दाला मानत असाल, बाबाच्या नियमाला वागत असाल तर खरोखरच मानते की बाबा तुमच्या शब्दामध्ये, बाबाच्या शब्दात एवढा पावर आहे, तुम्ही जे मागितलं जे मिळते, पण केव्हा मिळेल? बाबाच्या तत्व शब्द नियमानं वागल तेव्हा मिळलं. आज त्यांनी फोर व्हीलर गाडी घेतली, आज त्यांच्याकडे नवं आव्हान आहे. महान कृपा या मार्गाची. म्हणून बाबाला आणि आपल्या भगवंताला विसरू नका. महान त्यागी बाबा तुम्ही का नाही दिलं तुम्हाला? सगळं आपलं शरीर वाटून दिलं. ज्याला डोळे नव्हते त्याला डोळे दिले, ज्याला हातपाय नव्हते त्याला हातपाय दिले, ज्याला मुलं बाळ नव्हते त्याला मुलं बाळ दिले. महान कृपा या मार्गाची. पण आम्ही या मार्गामध्ये येऊन कधी कधी चुकीचे कामं करतो. असं करू नका. बाबांनी दिलेला तत्वशब्द नियमाकडे लक्ष ठेवा. आता त्या बाईनं म्हटलं मार्गात आले पण ते सुख शांती समाधान मिळालं, पण माझ्या बाबाच्या नियमानुसार ते कार्य घेत नाही बरोबर. चर्चा पुढे कशी आळसपणा करता. अरे बाबांनी खेळोपाळी चर्चा पुढे दिली, कशासाठी दिली? माझ्या सेवकाला बोलता आलं पाहिजे, माझ्या सेवकाला सांगता आलं पाहिजे. माझा सेवक एक अनेक वाला व्यक्ती दुखी असेल, माझी बाबाची सेवकीन बाबाचा सेवक त्याला मार्गदर्शन करेल आणि त्याचं जीवन चांगलं करेल. यासाठी आपल्याला गावोगावी चर्चा पुढे दिली. आम्ही चर्चा पुढे काय लाभ घेत नाही. काय तर असं तुम्हाला सांगा, ज्या सेवकाला ज्या सेवकींना बाबाच्या चर्चेपुढे आळस येत असेल त्याने आपल्या मार्गदर्शकाकडे माहिती द्यावं. मला असं वाटतंय हा बाबाच्या चर्चापुढे गेला तर कधी दुःख येत नाही, लक्षात ठेवा. हे माझे अनुभव आहे. मी दोन अडीच महिने आता त्यागाच्या कार्यामध्ये चर्चापुढे बंद होती. मला असं वाटत का बारा महिने झाले आम्ही या बाबाच्या चर्चापुढे गेलो नाही, असं मला वाटत होतं. काहून आम्ही तत्वशब्द नियमाने वागतो, आम्ही तत्वशब्द नियमाने चालतो, आम्ही जे शिकलो तेच आपल्या महान त्यागी बाबा तुम्ही आम्ही सेवकाला मार्गदर्शन करतो. तेव्हा बाबाचा सेवक सुखी बनू शकते. महान कृपा या मार्गाची. म्हणून लक्षात ठेवा, आपण तीन दिवसाच्या माफीचे कार्य घेण्यापेक्षा आपल्या भगवंताच्या चर्चा पुढे गेलं जा. त्या चर्चा पुढे म्हणजे पंधरवाडीत काय चूक होते, काय होते काय नाही, आपल्या पतिदेवाला, आपल्या मुलाबाळाला, आपल्या मुलीला त्या चर्चा पुढे न्या, तेव्हा त्यांना अनुभव येईल, तेव्हा अनुभवातून त्यांना काहीतरी कर्मयोग बाबा देईल. ज्याचे दुःख दूर होत नाही त्यांनी चर्चापुढे लाभ घेतला पाहिजे आणि आपल्या मार्गदर्शकाकडे जाऊन आपला हा विचार कोणत्या चुका झाल्या असेल त्या आपल्या कळल्या पाहिजे. आता बऱ्याचशा कुटुंबामध्ये दुःखाच्या पातळ्या निर्माण तयार होतात. कुठे होतात? आपण बोलण्यात किंवा कोण्या वागण्यात कोण्या कोणीतरी चुका होतात, ते चूक आपण आपल्या मार्गदर्शकाकडे जाऊन सोडवणूक केली पाहिजे. बऱ्याचशा सेवकाचे मार्गदर्शन ऐकावं लागते आपल्याला. बाबांनी म्हटलं आहे, माझा सेवक गरीब राहणार नाही, कधी दुखी राहणार नाही. आणि तो दुखी असेल तर आपल्या कर्माला कुठेतरी चूक होता म्हणून दुखी लक्षात ठेवा माझ्या सेवक बांधवांनो. बाबांनी म्हटलंय माझा सेवक गरीब राहणार नाही, कधी दुखी राहणार नाही. आणि तो दुखी राहत असेल तर आपल्या कर्माला कुठेतरी चूक होत्या म्हणून तो दुखी आहे. दुखी आहे म्हणून आपल्याला त्याला मार्गदर्शकाची गरज आहे. आपल्या मार्गदर्शकाकडे जा, आपले शब्द सोडवा, आपलं जीवन सुखी करा. हे महान त्यागी बाबा जुमदेवजी सेवक आहे. एक एक बाबाची सेवकीन आहे. बाबाची सेवकीन शेतामध्ये हिरा घेऊन गवत कापायला जात होती. गवत कापता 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 काय झालं, तिला इच्छू डसला, इच्छू चावला. तर इच्छू चावल्यानंतर तिनं काय करायला पाहिजे? बाबा हनुमानजीच्या नावानं फुका मारायला पाहिजे.
भारा बांधला, घरी गेली. ए बाल्याच्या बाबा, मला इथे डोसला, तुला काय केलं? मी ना थुका लावला. म्हणून तर तुला म्हणतो का चर्चा पुढे गेली चाल, तू ऐकत नाही. हा, आता तू हातपाय धु आणि कार्यकर्ते साहेबाला फोन लाव आणि कार्यकर्ते साहेब सांगते त्या पद्धतीने तू कर. भगवंता समोर बसली, बाबाला सांगितलं मला इथून झालं, मी काय लावला, थुका लावला, बाबा मी चुकलो. याच्यानंतर मी महानत्यागी बाबा जुमदेवजीची ज्या ज्या ठिकाणी चर्चा बैठक राहील त्या त्या ठिकाणी मी चर्चा बैठकीला मी हाजरी लावीन. तेव्हा तिनं बाबाला शब्द सोडवला, माफी मागितली, तिचा इचू इचवाचा डाव तुरुत संपला. बाबाने तुरुत तिला दुःख दूर केले आणि नेहमी चर्चा बैठकीला जातात, हे लक्षात ठेवा. मानते की बाबा जुमदेवची शौकीन आहे, बाबाची शौकीन किचन रूम मध्ये काम करत आहे. मुलगा लहानचा तीन साडेतीन महिन्या वर्षाचा मुलगा आहे. ते बाई काय म्हणते बाबाची शौकीन, ए बापू रवी आहे. आता साडेतीन महिन्याचा मुलगा, तिला काय माहित त्या मुलाला रवी होय का धार घाटणी होय. तर तिने दोन तीन शब्द काय म्हटलं, ए बाबू रवी आहे, बापू धार घाटणी आहे. त्या मुलाला काही कळलंच नाही. तर राय राय झाली, ते काय म्हणते, ए भोकण्या तुला दिसत नाही का ते रवी आणून दे. पहा बोलताना शौकीनं काय म्हटलं, बाबाच्या शौकीनं मुलाला भोकण्या म्हटलं. आणि काय झालं, भोकण्याचं म्हणून गेलं, त्या मुलाची आंघोळ करून दिली आणि त्या मुलाला आता अंगणवाडीत बालवाडीत पाठवायचं होतं. आंघोळ केली, तेल पाणी लावलं, पावडर लावलं आणि ते बाई काय म्हणते बापूला, बापू तुला असं कसं दिसते सांग म्हणते. तर बापू काय म्हणते, आई मला डोळ्याला काही दिसत नाही, आई मला काही या डोळ्याला दिसत नाही. बापा आतापर्यंत या मुलाला सगळं काही दिसत होतं आणि आता काय नाही दिसत. तिला आठवलं का मुलाला मी काय म्हटलं, भोकण्या म्हटलं. परमेश्वरानं शब्द ऐकला आणि त्याचे डोळे डोळे झाकून घेतले. तेव्हा ते विचारात पडली. तर मार्गदर्शकाला फोन केला, काकाजी माझ्या हातानं खूप चूक झाली. काय म्हटलंय तुला? मी ना मुलाला राग आणला, मी काय म्हणलं, भोकण्या म्हणलं. म्हणून तू भगवंता समोर बस, बाबाला माफी माग. माझ्या मुलाचे डोळे जसे होते तसे आज माझ्या एक मिनिटामध्ये माझ्या मुलाला डोळे उघडले पाहिजे. खरोखर महान त्यागी बाबा जुमदेवजीनं क्षणामध्ये डोळे त्या मुलाचे उघडे केले आणि तो मुलगा शाळेत अंगणवाडीत जाऊ लागला. म्हणून माझ्या सेवक बंधूंना आणि भगिनींना आणि सेवकींना बोलताना विचार करून बोला, पतिदेवाला विचार करून बोला. नवऱ्याची सुटले दारू मी काय करू असं म्हणू नका, कारण आपल्याच पाशी सगळी परमेश्वरी कृपा जागृत आहे. मला एकच म्हणायचं आहे, मार्गात येताना कुटुंबामध्ये एकटा करा, एकट्यावर परमेश्वर उभा आहे.
गावामध्ये आपल्या कुटुंबात एकटा करून गावा गावामध्ये एकटा करा, सेवका सेवकामध्ये एकटा करा, तो परमेश्वर धावून येईल. तुम्ही गावागावामध्ये विरोध कराल, गटागटामध्ये विरोध कराल, परमेश्वर धावून येणार नाही, लक्षात ठेवा. एखादी आपत्ती आली, आपण बाबाच्या सेवकाला आवाज देऊन तो सेवकासोबत बोलत नाही, तो गटागटामध्ये बोलत नाही, तुम्हाला कोण धावून येईल? बाबाची शिकवण काय आहे? सत्य मर्यादा भीमाचं आचरण पाहिजे. म्हणून कुठेही जाताना कोणत्याही मार्गदर्शकानं, कोणत्याही सेवकानं सेवकाला कोणतीच अडचण देऊ नये. येथं जाऊ नको, तेथं जाऊ नको, हे चुकीचं आहे, लक्षात ठेवा. हा कार्यक्रम कोणाचा आहे? महात्यागी बाबा जुमदेवजीचा आहे. महात्यागी बाबा जुमदेवजीना, बाबा हनुमानजीना एका भगवंताची प्राप्ती केली नसती, तुमचा आमचा संबंध जुळला नसता, आज आम्ही या सालाभट्टीमध्ये येऊन बसलो नसतो. नवघरे साहेबाच्या इथं हे कोणी दिले आम्हाला चालना? आमच्या महात्यागी बाबा जुमदेवजीना. आम्ही दुःखी होतो, आम्ही वैद्यवाल्यांना लुटून खाल्लं, आम्ही बरबाद झालो पैशाला. आज आम्ही महात्यागी बाबा जुमदेवजीच्या शब्दानं आम्ही सुखी झालो, म्हणून आज आम्ही ह्या सालाभट्टीमध्ये आम्ही येऊन पोहोचलो. माझ्या सेवकांना कुठे हवन कार्य राहिलं तर जाण्याचा प्रयत्न करा. तिथं कुठेही हवन राहो, कोणाची चर्चा पडत काय, हे महात्यागी बाबा जुमदेवजीची चर्चा पडत काय, तिथं हवन कार्याचा कोणाची ताकद नाही उठवण्याची. मी आजही तुम्हाला समोर सेवकासमोर सांगतो, तुम्ही चर्चा पडत करून जाऊ राहिले, हे महात्यागी बाबा जुमदेवजीचा कार्यक्रम आहे, याचा कोणी म्हणणार नाही तुम्हाला. हे माझं शब्द आहे, माझ्या बाबांनी मला शिकवण दिली सत्याची. कुठेही हवन कार्य राहो जा, तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. गावागावा गटागटामध्ये एकता करा, कुठलाही कार्यक्रम राहो एकट्याने पार पडला पाहिजे. आज हिवराहिवरी परिसरामध्ये पन्नास ते चाळीस कुटुंबाचे सेवक आहे. आज तिथं कार्यक्रम पहा, कोणताही कोजागिरी पहा, कोणताही कार्यक्रम पहा, तुम्ही येऊ का हिवरा हिवरीमध्ये कशी एकता, एकता कुठून आहे? आपल्या मार्गदर्शकाच्या माध्यमातून बाबाच्या शिकवणीप्रमाणे आणि सेवकाच्या वतीने एकता हे लक्षात ठेवा. म्हणून या मार्गात आलेला सेवक सगळे दुखीच आहे. मी ह्या मार्गात आलो, माझ्यावर खूप आपत्ती होती, माझं लग्न झालं, माझी पत्नी माझ्या घरी आली, वर्ष दोन वर्ष माझ्या सुखाचा संसार केला. आणि काय झालं, वर्षानंतर माझ्या पत्नीवर एवढे भूतारकी लागली का भूत येतं माझी पत्नी आठ आठ दहा दहा लोकांना आगटत नव्हती. खूप मी पश्चाताप झाला, वैद्यवाण्याला खूप पैसा दिला, कोंबड्या बकऱ्या दिले, प्रत्येक देवाला एक एक अगरबत्ती लावली, वाघोबा नागोबा सगळं देव मनामध्ये आणले. माझ्या शेतामध्ये नागोबा होता, मी दररोज अगरबत्ती लावून नारळ फोडले. वर्षाचे नारळ मी पंधरा ते वीस फोडत होतो. आता मार्गात एकही नारळ फोडत नाही. मनात आलं तर आपल्या घरी फोडायचं तरी काही कमी नाही. बाबांनी सगळ्या देवाला विसर्जन करून हा मार्ग सुखी झाला. म्हणून प्रत्येकाने चार तत्व तीन शब्द पाच नियमाचं कठोरपणे पालन करा. मी बी करेन आणि तुम्ही बी करा. मी आपले दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.